ए पुरीनो, अग ह्यो कसा आहे माहितीये का?
काय ग? कसा?
अग हा यशवदीचा कार्टा.
ए थेरडे, अगं मला डायरेक्ट कार्टा म्हणतेस
होय बाबा, तू तसाच आहेस.
बरोबर आहे, कार्टाच आहे तो.
कसा आहे? अग हा यशवदीचा कार्टा, सदुदी चोरटा, घरासारखा रानासारखा, सर्व हेजांच्या चेष्टा आणि रोखिल्या ह्याने चारी वाटा, दया दुधाचे माठ फोडिलेस के दृष्टा, मुदलास दहा रुपयास बशिविलास तोटा.
बरोबर आहे. दुष्टा.
ही जर गोष्ट आमच्या घरी कळल्यानंतर खटला होईल मोठा खटला.
काय? खटला?
मग
अगं खटला कुठला खटला होणार आहे?
कुठला होणार आहे? अरे बाबा, आमची गवळी तुला काय करतील माहित आहे का?
काय काय
ही जर गोष्ट कळली तर आमच्या घरी खटला होईल मोठा आणि आमची गवळी मारून टाकतील तुला यमुनीच्या काटा.
नीच्या काटा.
तुझी मातुश्री करील रोजना कुणीकडे गेला माझा बेटा. आणि अशा अन्यायाच्या गोष्टी करू नको की रे माझ्या महिनेच्या पोपटा.
मैनीच्या पोपटा.
तुझा गुरु संदीपन जाणार का बाजी गुण तुझ्या जाईना.
पान शानार तुझा गुरु संदीपान शानार तुका
तुझा गुरु.
संदीपान शानार या.
अरे बाबा, त्याची म्हण आहे, ज्याचा बैल शाना त्याचा धनी शाना, आहे का नाही?
बरोबर आहे. होय.
ज्याचा गुरु घट्ट त्याचा शिष्य बळकट. तो तो सात आडाणी, तुझा गुरु पन्नास आडाणी.
म्हणजे मी अडाणी वाटलो काय तुला?
हा
अगं ही जी तू माहिती मला सांगितलीस, तुझ्या तोंडून माहिती मला ऐकायचं, माझ्या तोंडून ऐकतील का नाही?
हा हा बरोबर आहे बाबा, त्याची सुद्धा म्हण आहे. अगं मी कसा आहे माहिती आहे का?
कसा?
अगं ह्यो साक्षांत देव आहे.
होय मावशी.
मला ओळख पटली ग, पण कसे आहे आणि मी सांगू देवा,
हं. काय?
हा बोल,
खरोखर आपण साक्षांत देव आहे. आणि कसं सांगू,
सांग.
कृष्णाचे बोल ऐकता गवळणीचे हृदय झाले धुबंग, आणि साजन के ग बाई माझा हा श्रीरंग, याच्या मुरलीच्या नादाने सावध झाली भुजिंग, आणि पाताळात लढाई केली शेषासंग.
श्रीरंग.
चला आता देवावरच्या मजल्यावरी खेळू पतंग, तुम्ही सडा मी वावडी घुगू दे चंग. कवी करणाऱ्यांनी असा प्रास बसवावा, न अक्षरास लागावा भंग, आणि दोडक्याची पाटी विकील का केळा संग.
का केळा संग.
व बाबाची चतुर शानर आपा तात्यामध्ये बालताना,
चतुर शानार उमा बाबाजी चातुर शान ग पताच्या बळा बाळताना.
आपताच्या मधी बालताना.
उमा बाबाजी चातुर शान ग पताच्या मधी बाळताना. या
देवा, आम्हाला आपली ओळख पटली, पण आपण कोण आहे खरं सांगा.
हा बोल. पटली?
आपली काय खरी माहिती आम्हाला कळू द्या.
बरोबर आहे म्हातारी, तू जी सांगितलीस ओळख ते अगदी खरी आहे, पण मी कोण खरा तुम्हाला पटाय पाहिजे.
हा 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 सांगा.
हा, त्याच्यासाठी माझी भक्ती ऐक.
हा सांगा.
मी गोकुळ चावन माळी ग, मी गोकुळ चावन माळी ग, सोड शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावन माळी ग, सोड शंका मनाची खुळी.
मी गोकुळचा वनमाळी ग सोड शंका मनाची खुळी. मी गोकुळ वनमाळी ग सोड शंका मनाची खुळी.
मी गोकुळ चावन माळी ग, सोड शंका मनाची खुळी. मी गोकुळ चावन माळी ग, सोड शंका मनाची खुळी.
मी गोकुळचा वनमाळी ग सोड शंका मनाची खुळी. मी गोकुळचा वनमाळी ग सोड शंका मनाची खुळी.
परब्रह्म मी सारंग पाणी, दिन रात्र असू द्या ध्यानी ग. पर ब्रह्म मी सारंग पाणी, दिन रात्र असू द्या ध्यानी. उगी फसला का माया जाळी ग, उगी फसला का माया जाळी ग, सोड शंका मनाची खुळी.
सोड शंका मनाची
उगी फसला का जाळी ग, सोड शंका मनाची खुळी.
जाळी ग सोड. मी गोकुळचा वनमाळी ग सोड शंका मनाची खुळी. मी फसला का माझ्या झाली ग सोड शंका मनाची खुळी.
उगे फसला का माया ग सोड शंका मनाची कुळी, उगी फसला का माया जाळी ग, सोड शंका मनाची कुळी.
मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची कुळी. मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची कुळी.
तो शेवटी नेईल तारून ठेवा जपून,
अंतःकरणी ग
तो शेवटी नेईल तारून ठेवा जपून अंतःकरणी.
ठेवा
गुणी
भास्कर कवीच्या ओळी ग, गुणी भास्कर कवीच्या ओळी ग, सोड शंका मनाची
कुळी, गुणी
भास्कर कवीच्या ओळी ग,
सोड शंका मनाची कुळी.
मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची कुळी. मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची कुळी.
गुणी भास्कर कवीच्या
ओळी ग, सोड
शंका मनाची कुळी. गुणी भास्कर कवीच्या ओळी ग, सोड शंका मनाची कुळी.